नमस्कार, मी Mahesh Kamble, Netsurf direct या कंपनीच्या शिवार फेरीच्या माध्यमातून आत्ता आपण आलो आहोत रत्नागिरी या ठिकाणी आणि इथे एक प्रगत शेतकरी आहेत, त्यांनी आपला एक बायो नाईन्टी नाईनचा एक प्रोडक्ट वापरला आपला त्यांच्या फवारणीमध्ये ॲज अ सहाय्य सहाय्य घटक म्हणून आणि त्यांना खूप छानसा असा एक रिझल्ट आलाय आणि ती व्हिजिट करण्यासाठी आज आम्ही सर्वजण इकडे आलेलो आहोत. तर त्यांना नेमकं काय रिझल्ट आलाय आणि त्यांची ओळख सगळी समजून घेऊया. तर नमस्ते सर, अ, तुमची पूर्ण ओळख सांगा.
नमस्ते.
हा
माझं नाव अनिल लक्ष्मण वेदरे, मुक्काम पोस्ट करबोडे, तालुका जिल्हा रत्नागिरी.
हा ओके, म्हणजे तुम्ही आता हे प्लॉट तुम्ही दुसऱ्यांची इथे घेतलाय
हो, हा जांभरुण गावात आम्ही आलेलो आहोत. हां, हे जागेचे मालक आहे झाडांचे.
जांभरुण, म्हणजे हे मालक आहेत त्या.
हं.
हा हा हा. तर सर, बायो नाईन्टी नाईन तुमच्या जे पारंपरिक ज्या फवारणी करतायत, हं, तर ते जेव्हा फवारणी करतात त्याच्यात नेमका तुम्हाला काय काय फरक जाणवला?
हं. फरक जाणवला म्हणजे आम्ही जेव्हा बाग घ्यायची तेव्हा सहा ते आठ दिवसांनी फवारणी करायला लागायची आम्हाला.
ओके, ते कशासाठी लागायचे?
सहा ते ते खार तुडतुडा चिक चिकटपणा असं यायचं.
हम्म.
किती फवारणी केलं तर ते कमी व्हायचं नाही. ते सहाव्या आठव्या दिवशी यायचंच यायचं.
ओके ओके.
हां.
आणि तुम्ही असं काय आहे म्हणजे तुम्ही जर प्लॉट बघितलात म्हणजे कशा पद्धतीचा आहे ते समजून सांगा शेतकऱ्यांना.
हं. ते ते कसं आहे, हे झाडं जरा घट्ट आहेत, थोडे घट्ट आहेत, त्यामुळं असं सावली असल्यामुळे ती खार आणि तुडतुडा जास्त येतो.
हा, घट्ट आहेत, बरोबर. ओके.
हां, पण यावेळी कसं झालं, तुमचं औषध जे आम्ही वापरलं तर ते औषध वापरल्यानंतर आम्हाला पंधरा सोळा दिवसाचा रिझल्ट चांगला मिळाला, तरीसुद्धा ते खार तुडतुडा पडले नाही.
हा. हम्म. ओके, मित्रांनो हा विषय समजून घ्या.
हं, हं, हं.
मेन म्हणजे सर, एक फवारणी जर आपण करतोय ह्याच्यावर, हं, तर सहा सहा दिवसाने किंवा आठ दिवस असतील तर हे असं फरकाने ते व्हायचं, बरोबर आहे?
हं. हो हो. व्हायचं होय.
तर एका फवारणीला सहा सहा दिवसाने आपण समजा एखादी घेतली फवारणी, तर एका फवारणीला खर्च किती यायचा
हं. हं. एका फळा साधारणतः प- पन्नास ते पंचावन्न हजार खर्च यायचा.
अंदाजे? ओके, अं, नीट समजून घेऊया.
हं. पन्नास ते पंचावन्न हजार नेट.
एका फवारणीला पन्नास ते पंचावन्न नेट खर्च यायचा, वरून तो त्रास वेगळा, कारण की प्रत्येक सहा सहा दिवसांनी तुम्ही बिझीच झालात, म्हणजे झालं ना तेव्हा परत स्टार्ट.
हो हो. हो हो हो. हो.
तर मित्रांनो, सहा दिवसाची फवारणी किती दिवसावर गेली अजून?
सोळा दिवसावर.
सहा दिवसाची फवारणी सोळाव्या दिवशी झाली.
हं.
सर, आज जे तुम्ही बोलताय ना, म्हणजे तुमचा जो खरा जो अनुभव आहे, सर तुम्ही मालक आहात, खरोखर
हो हो. हं. हो हो हो. हो हो
हो हो माझं
असंच आहे का?
हो.
हे
असंच आहे हो.
हं.
बोलतात ते खरं बोलतात की कसं काय? जरा पुढे या ना.
नाही, खरे बोलताय, खरे बोलतात ते.
हं. हो.
ओके, म्हणजे असं व्हायचं का सहा सहा दिवसांनी तुमचा
हो.
हो.
होय.
असं अटॅक एवढा व्हायचा?
खार अशी पडायची खाली, सगळे भिजायचे सगळे खाली.
हो, व्हायचं
हं, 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 हं.
ओके ओके. हे मुद्दाम आपण का घेतोय की सहा दिवसाचे सोळा झाले म्हणजे कमीत कमी मी म्हणतो दोन फवारण्या सोडा सर, एक फवारणी तरी वाचली आपली.
हं. हां. एक फवारणी वाचली.
तर एक फवारणी वाचली,
म्हणजे पन्नास पन्नास हजार वाचले. <chuckles>
पन्नास पंचावन्न वाजले, खर्च आपल्याला जास्त नाही आलेला आहे.
हो ना.
वीस बावीस ला मला वाटतं एक दीड दोन हजार रुपये तुमचं काम झालं असेल.
हो.
वरून तुम्हाला बघताना प्लॉट कसा वाटतोय?
हं. यावर्षी मस्त फ्रेश वाटतंय एकदम.
हा.
कुठं तुडतुड नाही, खार नाही, चिकटपणा नाही, काय नाही.
हम्म.
अगदी पानं पण फ्रेश वाटतात सगळे बघा. हं, हं.
ओके.
कुठेच दिसत नाही एकदम.
लय भारी वाटतंय, कुठेच म्हणजे छान वाटतंय, म्हणजे टेन्शन फ्री झाला तुम्ही थोडंसं.
हां, म्हणजे चकाचक वाटतं सगळं. एकदम हो. हां.
ओके. तर आता हा जो प्रोडक्ट तुम्हाला सुरुवातीला दिला, तर मला पण ह्यांच्यासाठी मी खूप लांबून आलोय, कारण की ह्यांच्याकडे मी पहिल्यांदा जेव्हा गेलो होतो ना तेव्हा त्यांनी माझं फक्त आमचं सगळ्यांच्या म्हणजे आम्ही सगळे एकत्रच आलो होतो.
हां. हां. हं. हं. हं.
बनबे सर आले होते, संजय सर पण आले होते, नरेश कांबळे पण आले होते.
हं. हं.
तर आम्ही डेमो दाखवला. तुम्ही मला पहिला प्रश्न विचारला, बघा यांना रिझल्ट नाही आला होत्या, यांना रिझल्ट काय तर ते पण सांगतो की पहिल्याच दिवशी बोलले तुमच्याकडे आहेत किती हे मला सांगा.
हां. हं. हं. हं.
आणि आम्ही सर्व देऊ शकत नव्हतो कारण की आम्हाला सगळ्यांना थोडे थोडे द्यायला लागतात, त्यांना मी कमी दिले होते ना, आणि तीन चार दिवसांनी आणून दिले.
हो. होय, कमीच होते. हो.
पण विचार करा, प्रगत शेतकऱ्याचे लक्षण पण आहे की त्यांनी ते समजून घेतलं आणि ते मनाने वापरलं म्हणून रिझल्ट आला सर.
हो.
आता आमच्याकडे खूप असे शेतकरी आहेत ते फक्त पारंपरिक मध्ये घुसले, करून बघतो असं कुठला विचार करत नाही, बरोबर.
हं. बरोबर.
आणि तुम्हाला जर हा जो प्रोडक्ट तुमच्या आयुष्यात जो आला, जो खूप जणांच्या आयुष्यात येईल तुमच्यामुळे, ते कोणी दिलं होतं बोला तुम्ही?
हो, बरोबर. हे प्रकाश गोविंद मोहिते.
प्रकाश गोविंद मोहिते सर, हे कुठचे?
मोहिते, हां, हां. हे करबुड्याचेच आहे, आमच्या शेजारचेच आहे.
हा, यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळालं.
हां. यांच्या माध्यमातून तुम्ही आला तिथपर्यंत. हां, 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 हां.
ओके, म्हणजे तुम्ही सर, तुम्हाला कसं वाटतंय तुम्ही दिल्याच्या नंतर, तुम्ही पण शेतकरी आहात,
हां. हं.
होय.
तर कसं वाटतंय तुम्हाला हे दिल्याच्या नंतर कसं वाटतंय की तुम्ही चांगलं काम केलात का?
नाही, खरोखर चांगलं काम त्यांच्या तोंडूनच येतंय. आम्ही करण्याची काही गरज नाहीये.
हां.
तुम्हाला पण छान वाटत असेल ना थोडं?
हां, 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 हां.
हां, बरोबर.
Okay okay. तर ही खूप मोलाची मुलाखत आहे. आम्ही कोकणामध्ये एक गोष्ट खूप महत्वाची मोलाची आहे, ती आपण समजून सांगायचं आहे. ज्या रासायनिक ज्या फवारण्या आहेत, आणि सर एकाच फवारणीत पन्नास हजार रुपये जागेवर कमवलात हा तुम्ही.
हं. बरोबर.
मी कमवलं का बोलतो कारण की सुरुवातीलाच कमवलं. तर भविष्यात आमची पण इच्छा आहे की तीन चार फवारण्या जर करताय त्यातली एक फवारणी जरी आपण कमी, सर आपण तीन मध्ये एक फवारणी कमी केली, वरून अजून तुम्हाला प्रॉब्लेम नाही आहे तरी पण मारा का गरज आहे, गरज म्हणून आहे, सवय म्हणून टाकायचं.
अ, कमी केली, होय. नाही, अजून प्रॉब्लेम नाही आहे. हो, बरोबर आहे. हो.
तर उद्या भविष्यात प्रत्येक शेतकऱ्याचा कमीत कमी पंचवीस ते तीस टक्के रासायनिकचा खर्च कमी व्हायला पाहिजे. ह्या बायोनाईन्टी करू शकतो. आणखीन सर्वात मोठा काय आहे की भविष्यात फवारण्या पण कमी व्हायला पाहिजेत, नाहीतर फक्त फवारण्यातच जातात दिवस सगळ्यांचे.
फवारणी कमी व्हायला पाहिजे मेन. हां. हो.
तर ते कमी होण्यासाठी हा आजचा व्हिडिओ आम्ही स्पेशल काढतोय आणि ही खूप मोलाची मुलाखत असेल सगळ्या शेतकऱ्यांसाठी.
हं.
आणि मला सर्व शेतकऱ्यांना विनंती करायचं आहे, तुम्ही मित्रांनो सर्व सायंटिस्ट आहात तर प्लीज असं पण काही गोष्टी करा, तुम्ही शास्त्रज्ञासारखं वेगवेगळं अप्लाय करा आणि याचे रिझल्ट नक्की काढा. आम्ही तुमच्याबरोबर असेल आणि तुम्हाला जो कोण व्हिडिओ दाखवेल त्यांच्याकडून एक विश्वासाने प्रोडक्ट वापरा. समाधानी आहात ना सर?
हो, समाधान आहे. हो.
आता मला सांगा शेतकऱ्यांना तुमचा काय संदेश आहे?
शेतकऱ्यांनी हे जे औषध आहे हे प्रत्येकाने वापरावं, एकदा प्रयत्न करून तरी बघावा.
हा हा हम्म एकदा वापरून बघायला काय हरकत नाही.
एकदा वापरून बघा, काय काय हरकत नाही. मी पहिले एकाच बागेला वापरलंय आणि मला छानसा रिपोर्ट इथं आलाय.
हा ओके, नक्कीच. तर तुम्ही वापरून बघायला काय हरकत नाही.
हां, हां. कारण मी सगळ्या बागेत सुरुवात केलेली नाही, एका बागेला सुरुवात केली, पण छान रिपोर्ट आला.
ओके, हा ओके.
हं, हं.
आणि आम्ही मित्रांनो आपण एकच प्रोडक्ट अजून दिला, अजून स्टीमरीच नाही दिलाय आणि तो स्टीमरीज आज हळूहळू जाईल.
हं. हां, हं.
पहिल्यांदा तुमच्या फवारण्या चांगल्या करून घ्या, नंतर आपण देऊ.
तर एवढी मोलाची मुलाखत दिलात आणि तुम्ही सर्व जे आलात आणि स्पेशली तुमचा मुलगा, मला असं वाटतं ही नेक्स्ट जनरेशन आहे यांची, तर मला आवडेल आणि अशी मुलं पाहिजेत, कारण की जॉब करण्यापेक्षा वडिलांना सांभाळतात आणि ह्या वयात हे यांच्याबरोबर आहेत, हा पण खूप मोठा महत्वाचा मुद्दा आहे.
हं. हं. हा मुलगा. हां हां. हां. हो. हां. होय.
कारण की हे जे करणार आहे ते तुम्ही सांभाळणार आहात ना आज
हं. होय.
हो, नक्की सांभाळणार.
फिरलात तर,
हो.
हं.
आणि जॉब करण्यापेक्षा ह्या गोष्टी चांगल्या आहेत. तुम्हाला छान वाटतं ना ह्यांनी हा निर्णय घेतला तुमच्या प्लॉटसाठी?
हो हो छान वाटतंय. हो हो बरोबर.
Very good. तर ही मुलाखत खूप मोलाची आहे. सगळे इथे जे आहे त्या सगळ्यांनी हा जो व्हिडिओ दाखवला तुम्हाला, तो प्लीज एकदा ट्राय करा असे माझी मनापासून विनंती आहे.
हं.
ओके, तर खूप खूप धन्यवाद. Thank you, thank you Naresh sir.
धन्यवाद. हो.